खर्च करत असताना रवी दादांचं नाव घेतलं ना, ओके ठीक आहे. अंकल सोनवणे यांच्या पाठोपाठ माझ्याकडे हां विष्णुभाऊ कसबे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करावा अशी विनंती मी राजाभाऊ अडागळे आपल्याला रामभाऊ कसबेंना मी विनंती करतो की रामभाऊंनी तो करावा. आम्हा सगळ्यांना सातत्यानं मार्गदर्शन करणारे अंकल खरं तर आमच्याकरता एक वटवृक्ष. फुलेशाहू आंबेडकरी विचारांचा वसा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवत असताना इथला कार्यकर्ता घडविण्याचं काम अंकल सातत्याने करतात. पाठोपाठच पुढचा सन्मान या ठिकाणी हर्षद नेगळेहार हर्षद नेगळेहार यांचा सत्कार सदाभाऊ ढावरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तदनंतर विजयबापू टाकले यांचा या ठिकाणी डाकले विजयबापू डाकले तो ट आणि ड सारखंच दिसतोय, डाकले केलं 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 विजयबापू डाकले विजयबापू डाकले यांचा सन्मान सत्कार सौ जयश्री हतांगळे यांना विनंती करतो. जयश्रीताई आपण तो करावा. हतागळे त्यांनी हा सन्मान सत्कार केला. तदनंतर अनिलजी हतागळे यांना विनंती करतो अर्जुन लोखंडे यांचा आपण या ठिकाणी सन्मान सत्कार करावा. असं लिहिलं तुम्ही. अर्जुन अनिलजी हतांगळे यांचा सन्मान सत्कार अर्जुनजी लोखंडे करतील.